जळातील शुद्धांश कौतुकेरी झाला, निवृत्तीने दाविला कृपा करुणे, अनुहात भेद दाविला कृपेने, सर्व हे चैतन्य गमले तेव्हा, ज्ञानदेव नयने निवृत्तीचे पदी, आनंद ब्रह्मपदी एक झाला. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञान विज्ञान योग या अध्यायाचा प्रथम क्रमांकाचा श्लोक मय्यासक्त मनः पार्थ योगं युञ्जन्मदाश्रया असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्छृणु. भगवंताच्या ठिकाणी पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं, पूर्ण श्रद्धेनं जीव जेव्हा लीन होतो तरच कृष्ण भावना भावित स्थिती प्राप्त होते. महाराज भगवंत अर्जुनाला ते सांगतायत की मला पूर्णपणे जाणून घेण्यासाठी जीवानं आधी स्वत्वाचा त्याग करता आला पाहिजे. आपण कोण आहे याचं भान ज्या क्षणी जीवाचं संपतं, आपण खूप काही आहे, काही करू शकतो, कर्तेपणा थोडक्यात जीवाचा ज्या ठिकाणी संपतो त्या ठिकाणी भगवंत सांगतात खरं ज्ञान प्राप्त होतं आणि तेव्हापासून मग माझं स्वरूप कळायला लागतं आणि माझं स्वरूप पूर्णपणे असंशयपणे पुन्हा मनात कुठलाही किंतु परंतुच येणार नाही या स्थितीला जाण्याकरता, मला पूर्ण जाणून घेण्याकरता माझ्या ठिकाणी मन आसक्त व्हायला पाहिजे. आणि माझ्या ठिकाणी मन एकदा आसक्त झालं, मीच त्याचा विषय होऊन गेलो, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. मग जे ऐहिक सुख आहे, क्षणिक सुख आहे, त्या सुखाच्या मागे जीव जात नाही. जे सर्व सुख आहे, आणि सर्व सुख कुठं आहे तर भगवंताच्या चरणाजवळ आहे, संतांच्या सहवासात आहे. म्हणे तुका म्हणे माझे हेची सर्व सुख पाहीन श्रीमुख आवडीने, तुका म्हणे काही न मागे अनेक तुझे पायी सुख सर्व आहे. सर्व सुखाचे आगर जनी म्हणे शारंगधर, सर्व सुखाचे आगर म्हणे नरहरी सोनार, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. सर्व शब्द सुखाला जोडला जातो तो फक्त परमार्थाच्या ठिकाणी जोडला जातो महाराज. प्रपंचातलं सुख हे फक्त आभास आहे. हा आभास दूर ज्या क्षणी होतो त्यावेळेस, कारण दोष कळाला की जीव त्याचा नाद सोडून देतो. जोपर्यंत दोष कळत नाही, आपण या आधीच्या ओळीमध्ये सांगितलं की विज्ञान विज्ञान, अर्जुना तुला वाटल की विज्ञानाशी मला काय घेणे देणं आहे, पण तसं नाही. विज्ञान समजल्याशिवाय तुला खऱ्या ज्ञानाची प्राप्तीच होणार नाही.
कारण दुर्जनाशिवाय सज्जनाचं महत्त्व नाही, उन्हाशिवाय सावलीचं सुख कळत नाही महाराज. भावे विन देव न कळे निसंदेह. कृष्ण भावना भावित व्हावं लागतं, त्याच्याशिवाय भगवंत कळत नाही. आणि हेच भगवंत अर्जुनाला सांगतायत की मय्यासक्त मनापार्थ योगम युंजन मदाश्रय संशयम समग्रम माम यथा ज्ञास्यसि तच्छृणु. गुरुविन अनुभव कैसा कळे. या ठिकाणी गुरुच शिष्याला सांगतोय, भाव तसा देव, घेसी तेव्हा देसी. भगवंताचा एक नियम आहे महाराज. अर्जुना तया नाव शान. भगवंत आता 7व्या अध्यायात जे सांगितलं की मयासक्त मनापार्थ योग मुंजन मदाश्रया असंशयम समग्रम माम यथा ज्ञाससी, मला जाणून कसं घेशील पूर्णपणे ते तू ऐक. यावर भाष्य करताना माऊली आजच्या या 6व्या क्रमांकाच्या ओळीत म्हणतात की अर्जुना तया नाव ज्ञान, येर प्रपंच हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान हेही जाण. <laughs> माऊलींनी एका ओवीमध्ये ज्ञान, विज्ञान आणि अज्ञान तिन्ही सांगून मोकळे झाले. बघा माऊली, भगवंत अर्जुनाला सांगतायत की तया नाव ज्ञान, मी कोणीच नाही, सर्व सर्वे भगवंत आहे, ईश्वर शक्तीच या ठिकाणी कर्त्याच्या भूमिकेत आहे, कर्ता परमात्माच आहे. हे जेव्हा कळतं, हे समस्त श्री वासुदेव आणि तो अनेक रूपानं कणाकणामध्ये भरलेला आहे, हे जेव्हा कळतं अर्जुना तया नाव ज्ञान, हे समस्त श्री वासुदेव ऐसा प्रकृती रसाचा ओतला भाव, भक्ता माझी राहो ज्ञानी तोची. त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे भगवंताने की कणाकणामध्ये माझं अस्तित्व आहे, हे ज्याला कळालं अर्जुन, तया नाव ज्ञान येर प्रपंचू हे विज्ञान. हे एक्सपेरिमेंट आहे, प्रयोग केलेला आहे. प्रपंच म्हणजे ज्ञानापासून प्रयोग केलेला आहे. साखर गोड आहे हे ज्ञान आहे महाराज. किती गोड आहे खाऊन पाहिली, विज्ञान आहे, खाऊन पाहिली तिथं संपली. पण साखर गोड आहे ही स्टेटमेंट कधी संपत नाही महाराज, ते ज्ञान आहे. आणि ते सत्यबुद्धी हे अज्ञान, प्रपंचालाच खरं मानणं हे अज्ञान आहे. की गोड लागते तीच साखर आहे हे मानणं अज्ञान आहे. अहो साखर फक्त गोड आहे, तिचा एक गुणधर्म सांगितलेला आहे ज्ञानानं.
म्हणून अर्जुना तया नाव ज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी हे अज्ञान, हेही जाण. अर्थात अर्जुना, यालाच ज्ञान असं म्हटलेलं आहे. कणाकणात भगवंताचं अस्तित्व जाणवावं, त्याची विस्तीर्णता, व्यापकता भगवंताची लक्षात समजावी, त्याचं ज्ञान आहे. बाकीचं सर्व प्रपंच ज्ञान आहे आणि त्याला विज्ञान असं म्हटलेलं आहे. त्या प्रपंचाला विज्ञान म्हटलेलं आहे आणि तो प्रपंच खरा मानणं हे अज्ञान आहे. प्रपंच खरा नाही महाराज. स्वप्नीचे चेले जाईल रया, स्वप्न आहे. जे जे दिसत आहे ते सगळं नाशवंत आहे. उपजे ते नाशे, नाशिले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. हे फक्त भ्रमंती चालू आहे, एकाचं दुसऱ्यामध्ये रूपांतरित होणं चालू आहे. जन्म आहे त्याला मरण आहेच आहे. जातस्य ध्रुव मृत्युर्ध्रुवम जन्म मृतस्य च. उत्पत्ती आहे तिथं लय ठरलेला आहे. म्हणून जे नाशवंत आहे त्याला शाश्वत मानणं हे अज्ञान आहे, माऊली सांगतात. आणि भगवंत अर्जुनाला ते सांगतायत की अर्जुना, तया नाव ज्ञान, एर प्रपंच हे विज्ञान, तेथ सत्यबुद्धी ते अज्ञान, हेही जाण. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.